कळंब येथे मळगंगा मंगल कार्यालयाच्या सभागृहामध्ये Kamlajadevi pre primary English medium school आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळंब यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती वसंतराव भालेराव आणि प्रमुख पाहुणे आंबेगाव तालुका पंचायत समितीच्या सभापती उषाताई कानडे होत्या. कार्यक्रमप्रसंगी उषाताई कानडे म्हणाल्या, ग्रामीण भागातील पालकांचा कल सध्या जिल्हा परिषद शाळेकडे जास्त झुकलेला दिसून येतो. मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सर्व शाळांनी असे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम साजरे केले पाहिजेत. माजी सभापती वसंतराव भालेराव म्हणाले, ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन गावामध्ये इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू केल्यामुळे गावातील मुलांना अत्यल्प फीमध्ये दर्जात्मक शिक्षण देण्याचे काम ग्रामस्थांच्या वतीने सुरू असून यामुळे जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या वाढण्यास मदत झाली आहे. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गंगाराम भालेराव, सरपंच राजश्री भालेराव, सरपंच सचिन डॉक्टर सचिन भालेराव, ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष डी आर भालेराव, मुख्याध्यापक विठ्ठल गभाले, व्यवस्थापन समिती सदस्य दत्ता कानडे, निलेश कानडे, संतोष कानडे, इसाक शेख, बाबूराव कानडे, प्राचार्य नानासाहेब नेही, राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक बाळासाहेब कानडे, मुख्याध्यापक संतोष थोरात, शिक्षक विकास कानडे, उद्योजक भरत भालेराव, ग्रामपंचायत सदस्य राजकुमार उर्फ बंटी साळवे, बाबू वायाळ, तुषार थोरात, वरुण चिखले यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक, शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षिका स्वाती भालेराव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक संतोष कानडे, शिक्षिका सुनंदा भालेराव, अदिती चिखले, शीतल रामकर यांनी केले. कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठीचे नियोजन शिक्षिका मीना निराळी, गीतांजली शेलार, सना शेख, गणेश लोहकरे, आदिती चिखले, शीतल रामकर, मदतनीस मनीषा गोसावी, राजश्री भालेराव यांनी केले. आभार प्रदर्शन शिक्षक संतोष कानडे यांनी व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये स्वागतगीत, देशभक्तीपर गीते, बळीचे राज्य येऊ दे, कोळी गीते, आईवडिलांची महती सांगणारी कविता, देशभक्तीपर जवानांवरील कविता असे विविध कार्यक्रम सादर केले. तसेच उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकून बक्षिसेही मिळवली.
मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी माय टाहो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली.
चॉकलेटचा बंगला असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी.
चमचमता चांगला.
मंदी ह्यो झुरतोय र, राब राबुनी शेती करी मरतोय र. इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे.
रक्ताची वाफ झाली, शरीराचे तुकडे झाले. एका छिन्न विच्छिन्न देहावर तिरंगा झाकला गेला. एका नामर्दाच्या भीड हल्ल्यात लढवय्या मर्द गेला.